माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये आणि राज्याचे महसूल मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून राहुरी शहरातील प्रत्येक रेशनधारकाला मोफत साखर आणि चणाडाळ वाटपाचा शुभारंभ. शुभ हस्ते खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि जिल्हा बँकेचे चेअरमन माजी आमदार शिवाजीराव कर्डिले. वेळ शनिवारी तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता. ठिकाण केशर मंगल कार्यालय, मल्हारवाडी रोड, राहुरी. परिसर मिशन कंपाऊंडपासून ते बारागाव नांदूर रोड, गोळीबार फाटा, मल्हारवाडी रोड परिसर, जुना कनगर रोड शिवापर्यंत, काळे आखाडा परिसर आणि जोगेश्वरी आखाडा परिसर. तर सकाळी साडेनऊ वाजता ठिकाण पांडुरंग मंगल कार्यालय, स्टेशन रोड, राहुरी. परिसर राजवाडा परिसर, शिवाजी चौक परिसर, एकलव्य वसाहत, तनपुरे गल्ली, शनी चौक, तनपुरेवाडी परिसर, स्टेशन रोड परिसर, मुलनमाथा परिसर, Popalghat estate, Rahuri college road, Yewale Akhada परिसर, पिंपळाचा मळा आणि गोकुळ कॉलनी परिसर. रेशन कार्ड धारकांनी येताना सोबत ओरिजिनल रेशन कार्ड आणि त्याची झेरॉक्स प्रत घेऊन यावी. आपले नम्र भारतीय जनता पार्टी, राहुरी शहर.